हाय सर्वांना, कशा आहात सगळे? मस्त मजेत का? जान्हवी साडी सेंटरमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. तर मी राणीताई तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे खूप सुंदर अशी साडी, जी साडी मी वेअर केलेली आहे. पहा, जी साडी तुम्हाला ऑनलाईन दिसते, सगळीकडे दिसते, अगदी मिशोवरती पण दिसते. आणि मिशोवरचं फॅब्रिक आणि इथलं फॅब्रिक मला नाही वाटत, मी काय जास्त मागवत नाही, त्याच्यामुळे मला काही आयडिया नाहीये. पण आपल्याकडे जी साडी आलेली आहे तिचं फॅब्रिक खूपच सुंदर असणार आहे. जॉर्जेटमध्ये कपडा आहे पहा आणि अगदी सॉफ्ट साडी आहे. साडी एकदा बघून घ्या साडी.
500, 500 मागवलं.
आणि या साडीची सेलिंग असणार आहे आपल्याकडे इतरांपेक्षा फार कमी. तर या साडीची सेलिंग असणार आहे फक्त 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 700 रुपये. तर कोणाला हवे असेल तुम्ही ऑनलाईन पण मागून घेऊ शकता किंवा ऑनलाईन बुकिंग पण चालू आहेत. पहा काय सुंदर साडी आहे, लिंबू कलर आणि ही रील फार ट्रेंडिंग आहे सध्याला. तर आमची इन्स्टाला पण रील दिसणार आहे आणि कलर पण अवेलेबल, कलर म्हणजे हा लिंबू कलरचा स्टॉकच अवेलेबल आहे आपल्याकडे. हा पहा लिंबू कलरचा स्टॉक. आणि तुम्हाला हवे असतील तर तुम्ही मागवून घेऊ शकता किंवा एकदम तुमच्या मैत्रिणीसाठी बुक करून घेऊ शकता. ही साडी पहा, खूप सारा स्टॉक अवेलेबल आहे. आणि अजून एक साडी तुम्हाला दाखवून घेणार आहे, जवळून दाखव जर साड्या आणि माझी पण साडी दाखवून घे एकदा. पहा वेअर केल्यानंतर काय सुंदर साडी दिसते. आणि साडीचा ब्लाऊज पीस पण बघून घ्या. हा असा असणार आहे साडीचा ब्लाऊज पीस, अगदी कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस आलाय आणि साडी असणार आहे लिंबू कलर. तर बाकीचे कलर बघून घ्यायचे, बाकीचे कलर म्हणजे न्यू स्टॉक आलाय ते कलर बघून घ्यायचे. ह्या साडीचा कलर असाच असणार आहे, याच्यामध्ये कलर आलेले नाहीयेत, पण खूपच सुंदर साडी असणार आहे. तर पहा, मी बोलले होते साडी आपल्याकडे आली आहे आणि मी पण वेअर केली आहे. पहा काय सुंदर साडी दिसते, अगदी काठपदर साडीला लाजवणारी साडी आहे, खरंच लाजवणारी साडी दिसते. आणि तुमची कमेंट पण गरजेची आहे. पहा मी इतकी मेहनत करून दिवसभर इतकी दमलेली असते तरी तुमच्यासाठी खास करून व्हिडिओ काढत असते आणि सेंड करत असते. तर एक लाईक आणि एक कमेंट तुमची गरजेची आहे. बघा माझ्या मैत्रिणींनी हेल्प करायची आहे मला. तुम्ही तर इथं खरेदी करायला येता, साड्या पाहता पण लाईक देत नाही, याच्यामुळे मला वाटतं तुम्ही माझ्यावर नाराज आहे की काय. इकडे घ्या आता कॅमेरा, बाजारी साडी दाखवून झाली आहे. आता जरा मला बोलू द्या माझ्या मैत्रिणीसोबत, माझ्या सख्यांसोबत. तर पहा काय सुंदर साडी दिसते, अगदी सुपर साडी आहे पहा. आणि हिच्यावरती पहा काय सुंदर पल्लूला एकदम मस्त असे फ्लावर डिझाईन आली आहे आणि इकडे जे दिसते बुट्टी आहे आणि साडी डेली यूजला पण जाणार आहे आणि शिवाय वॉशेबल पण आहे. खूप सुंदर असं सूत आले, पाहू शकता तुम्ही. आणि साडीचा ब्लाऊज सुद्धा सुंदर आला, एकदम कॉन्ट्रास्ट आलेला आहे. जी तुम्हा सगळ्यांना आतुरता असते की साडीचा ब्लाऊज पीस कसा असणार आहे, तर पहा साडीचा ब्लाऊज पीस एकदम सुंदर असा कलर आहे. हा आहे रेड कलर आणि अवेलेबल कलर पाहून घ्या, राणी कलर खूप सुंदर, खूप सुपर आणि खूपच फिनिशिंग मस्त असणार आहे. हा आहे राणी कलर अवेलेबल. अवेलेबल कलर बघून घ्यायचे आणि साडी बुक करायची आहे. तर पहा सुंदर असा मोरपंखी कलर, ब्लाऊज पीस प्रत्येक साडीचा कॉन्ट्रास्ट असणार आहे, त्याच्यामुळे साडी मिस करायची नाही आणि खूपच छान आहे. कापड तर अप्रतिम आले, सिफॉन कपडा आलेला आहे. अगदी तुमची साडी पाहू शकता तुम्ही, काठपदर साडीला लाजवणारी साडी आहे. पहा, हे पहा साडी खूप सुंदर असा कलर, वाईन कलर सगळ्यांचा फेवरेट. आणि ह्या वर्षात नाही कंप्लीट 3 वर्ष झाले म्हणजे सलग वाईन कलरच चाललेला आहे. तर हा बघा वाईन कलरमध्ये थोडासा लाईट आत येणारा कलर, खूप सुंदर असा वांगी कलर अवेलेबल कलर बघून घ्या, काय सुंदर कलर आहे. 7 कलरचा कॅटलॉग असणार आहे, 7 कलर अवेलेबल आहेत आपल्याकडे. कोणाला हवे असेल तर पटकन बुक करा किंवा रणिताला एक कॉल करा. व्हिडिओ पाहिली की कॉल करायचा आहे. कॉल नंबर घ्या माझा 9730296575. तर पहा कलर सुंदर असे कलर, एक स्क्रीनशॉट पण घ्या आणि मला पाठवा तुम्हाला कोणची साडी आवडते तेच. हे तर बघा असा सुंदर असा मोरपंखी कलर, अगदी आगळा वेगळा मोरपंखी कलर आहे. पहा छान असा मोरपंखी कलर सध्या ट्रेंडिंग आहे. आणि या साडीमध्ये मध्ये जी ब्रासो साडी चालली होती तिचे डिझाईन आले ह्या साडीमध्ये. खूप सुंदर अशी साडी आहे. पहा सुंदर असा ब्ल्यू कलर, निळा कलर, एकदम निळा वेगळाच कलर आलाय पहा छान असा. आणि हा पहा बॉटल ग्रीन कलर, सगळ्यांचा फेवरेट बॉटल ग्रीन कलरचा असा असणार आहे कॅटलॉग. साडी पहा काय सुंदर सुपर्ब दिसते. आणि अशी साडी म्हणजे इतर शॉपचा आपल्याला माहिती नाही, पण राणीताईकडे आल्यानंतर तुम्हाला प्रत्येक साडी घ्यायची जर असेल किंवा घेण्या अगोदर प्रत्येक साडीचा एक तरी पीस खोलून दाखवला जातो, जेणेकरून तुम्हाला आयडिया पण मिळते आणि साडी वेअर केलेली जर असेल तर लगेच समजून जाते की साडी कशी दिसणार आहे. आणि संक्रांत तर जवळ येते, काठपदर साड्या तुम्हाला जशा पाहिजे तशा आमच्याकडे मिळून जातात. तर जान्हवी साडी सेंटरला एकदा व्हिजिट करायला नक्की या. बाय.